नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल पदार्थ. एक कैरीपासून असा चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. कैरीपासून वे वेगवेगळे प्रकार बनवले जातात, तर आज आपण बनवणार आहोत कैरीपासून चुंदा. अगदी झटपट होतो आणि वेगळा होत वेगळ्या पद्धतीने हे बनवलेलं आहे आणि एकदम चटपटीत आंबट, गोड आणि तिखट या सगळ्या चवींचा असा हा चुंदा आपण बनवणार आहोत. आणि अगदी कमी साहित्यात पटकन तयार होणारा आणि वर्षानुवर्षे टिकणारा हा चुंदा बघूयात आपण कसा बनवायचा ते. अगदी झटपट होतो, तर बघूयात. एक मी कैरी घेतलेली आहे, मोठ्या आकाराची ही कैरी आहे, तर मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता कोरड्या फडक्याने मी ही पुसून घेणार आहे. तर स्वच्छ अशी ही कैरी कोरडी करून घ्यायची आहे, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे ह्याच्यावरती. अशा पद्धतीने आता मी ही छान अशी कोरडी करून घेतलेली आहे. तर याच्यावरची साल आपण काढून घ्यायची आहे या कैरीवरची. तर अशा पद्धतीने मी ही साल काढून घेणार आहे. अगदी झटपट होते हा चुंदा आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतो. आणि तुम्ही हा चुंदा उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी अगदी चटपटीत खमंग अशी चव येते ह्याची. तर बघू शकताय मी छान असं ह्याची साल काढलेली आहे. आता ही साल काढून घेतलेली आहे. आता ह्याचे बारीक बारीक मी काप करणार आहे, पातळ असे काप करणार आहे. तर आता बघू शकताय आता मी ह्याचे काप करणार आहे. अशा पद्धतीने मी ह्याचे काप करणार आहे. लहान मोठे मध्यम तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हे कट करू शकताय. तर अशा पद्धतीने तुम्ही हा कच्च्या कैरीचा चुंदा नक्की बनवा, अगदी छान लागतो चवीला. तर अशा पद्धतीने मी आता हे हा पूर्ण आंबा कट करून घेणार आहे. अगदी पातळ असे ह्याचे काप करून घेणार आहे. तर आता मी ही पूर्ण कैरी कट करून घेतलेली आहे, बघू शकताय. आता आपली कैरी कट झालेली आहे. तर आता ही मी हा चुंदा तुम्ही नुसता गोडसुद्धा बनवू शकता साखर घालून, पण मी हे थोडंसं चटपटीत बनवणार आहे.
आता हे पूर्ण आपलं हे कट करून झालेले आहेत, ह्याचे बारीक काप करून झालेले आहेत. आता एक कढई घेणार आहे मी आणि ह्याच्यामध्ये हे पूर्ण कट केलेला आंबा घालणार आहे. आता ह्या कढईमध्येच मी एक मोठी वाटी साखर घालणार आहे. म्हणजे हा कट केलेले काप आहेत ते माझे एक वाटी भर भरून झाले होते, तर जेवढे काप असतील झालेले माप करून घ्यायचं आपण, मापून तेवढेच साखर घालायचे. तुम्ही तुमच्या आंब्याच्या आंबट गोड चवीनुसार कमी जास्त साखर करू शकता. तर आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि ही साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी मंद आचेवरती ही विरघळून घ्यायची आहे आणि हे सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ही खाली लागणार नाही. आता हळूहळू साखर विरघळायला लागेल. अगदी पाचच मिनिटात आपला हा चुंदा बनवून तयार होतो. आणि ही प्रोसेस सगळी मंद आचेवरतीच करायची आहे, अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही आहे. एकदम मंद आचेवरती छान असं ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे आंब्याचं साखरेमुळे, तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही आता साखरेचं पूर्ण साखर यामध्ये विरघळली गेलेली आहे आणि ही साखर छान अशी हलवून घ्यायची आपण एकसारखेपणाने. तर बघू शकताय हे साखरेच एकदम घट्ट अशा ह्याची ह्याचा पाक बनवायचा आहे. तर असंच एकदम मंद आचेवरती छान असं हे शिजवून घ्यायचं आहे आणि याला एक छान अशी बारीक तार येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे आणि चेक करायचं आहे, जास्त पुढं पण जाता कामा नये. तर बघू शकता आता हे थोडंसं पातळ आहे, तर आणखीन मंद आचेवरती छान असं एक दोन ते तीन मिनटं मी हलवून घेणार आहे. आता बघू शकताय छान मस्त थोडं थोडं थिक व्हायला लागलेलं आहे, दाटसरपणा यायला लागलेला आहे याला. बघा याच्यामध्ये दिसू शकते तुम्हाला. तर आता थोडासा दाटसरपणा आला की ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर घातलेली आहे चवीनुसार आणि जिरे पावडर घातलेले आहे एक चमचा. छान याच्यामुळे एक चटपटीत अशी एक चव येते. तुम्हाला आणखीन मिरची पावडर जास्त घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे बघू शकताय ह्याच्यामध्ये मी चवीनुसार अगदी किंचित असं थोडंसं मीठ घातलेलं आहे, एक छान वेगळी चव येते चटपटीत अशी. आता आपलं हे जवळजवळ होत आलेलं आहे.
सतत हे ढवळत राहायचं आहे. तर आता आपलं हे तयार झालेलं आहे, बघू शकताय. आता हे चुंदा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि आता हे थंड करून घेतलेलं आहे मी. तर बघू शकताय अगदी छान दाटसर असं हे आपला चुंदा तयार झालेला आहे. आता मी हे एका काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ घालून घेणार आहे. थंड झाल्यानंतरच हे घालायचे. आता हे हा चुंदा मी ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर अगदी चवीला छान भन्नाट लागतो आणि वर्षानुवर्ष जसाच्या तसा आहे तशी चव ह्याची राहते. तर तुम्ही हा चुंदा यंदाच्या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.